नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे कर्म म्हणजे काय आणि कर्माचे प्रकार किती आहेत ही माहिती घेऊन आली आहे. कर्माचा सिद्धांत किंवा कर्माचा अर्थ. कर्माचे तत्व अतिशय कडक आहे. चांगली कर्म माणसाचे जीवन प्रगतीकडे घेऊन जाते, तर वाईट कृत्ये त्याला अधोगतीकडे घेऊन जातात. धार्मिक शास्त्रानुसार व्यक्तीला त्याच्या चांगल्या किंवा अशुभ कर्माचे फळ भोगावे लागते. म्हणून गीतेमध्ये कर्माला प्राधान्य देताना भगवान श्रीकृष्णांनी पुढच्या जन्मी माणसाचा प्रवास त्याच ठिकाणाहून सुरू होतो हेही स्पष्ट केले आहे. कर्माचे हे तत्व सहज समजून घेण्यासाठी कर्माचे प्रकार आणि कर्माचे परिणाम जाणून घेऊया. कर्माचे तीन प्रकार आहेत: क्रियमान, संचित आणि प्रारब्ध. वर्तमानात ज्या क्रिया केल्या जातात त्यांना क्रियमान क्रिया म्हणतात. कर्म काय आहे ते बघूयात. कर्म हा संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ क्रिया किंवा कृत्य आहे. हिंदीमध्ये कर्माचे भाषांतर देवरी किंवा काम असे देखील केले जाऊ शकते. वेगवेगळ्या धर्मशास्त्र आणि तत्त्वज्ञानांमध्ये कर्माचा अर्थ आणि महत्त्व वेगवेगळ्या प्रकारे समजले जाते. हिंदू धर्मात कर्माला अनन्यसाधारण महत्त्व आहे. येथे असे म्हटले आहे की आत्म्याला त्याच्या कर्मानुसार भविष्यात फळ मिळते. एखाद्या व्यक्तीने चांगले कर्म केले तर त्याला सुखसमृद्धीचे फळ मिळते. त्याचबरोबर वाईट कर्म करणाऱ्याला दुःख आणि कष्टाचे परिणाम भोगावे लागतात. हिंदू धर्मात कर्म देखील देवासमोर यज्ञ म्हणून सादर केले जाते, ज्यामध्ये सक्षम आणि अज्ञानी दोघेही सहभागी होतात. बौद्ध धर्मातही कर्माला महत्त्व दिले आहे. येथे असेही म्हटले आहे की माणूस त्याच्या कर्मानुसार त्याचे भविष्य घडवतो. येथे बुद्धांनी निस्वार्थी कर्माला खूप महत्त्व दिले होते. जैन धर्मातही कर्माला खूप महत्त्व आहे. जीवाच्या कर्मामुळे तो संसारात बद्ध होतो असे येथे सांगितले आहे. निस्वार्थी कार्य आणि स्वयंशिस्त जैन धर्मात नमूद आहे. आता आपण कर्माचे प्रकार बघूयात. पूर्वसंचित कर्म. या जन्माच्या आधीच्या किंवा पूर्वीच्या अनेक मानव जन्मात केलेल्या संचित कर्मांना पूर्वसंचित कर्म म्हणतात. नियतीचे कर्म म्हणजे प्रारब्ध. संचित कर्मापैकी जे परिणाम देण्यास अभिमुख झाले आहे, म्हणजेच जे जन्म, वय आणि सुखद किंवा दुःखद परिस्थितीनुसार परिणामासाठी पुढे आले आहे, त्यांना प्रारब्ध कर्म म्हणतात. क्रियमाण कर्माचे दोन प्रकार आहेत, शुभ आणि अशुभ. जी कर्मे शास्त्रानुसार नियमानुसार केली जातात त्यांना शुभ कर्म म्हणतात आणि वासना, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, षडरिपूंमुळे केलेल्या कर्मांना शास्त्रात निषेध म्हणजेच अशुभ कर्म म्हणतात.
प्रत्येक कृती ही शुभ किंवा अशुभ असते. एक फळघटक आणि एक संस्कार घटक आहे. हे दोघे वेगळे आहेत. कृतीचे फळ दोन प्रकारे अपूर्णांक आहेत, दृश्यमान आणि अदृश्य. यापैकी दोन प्रकारचे निरीक्षण आहेत, तात्काळ आणि दीर्घकाळ. रुचकर अन्न खाताना जसे चव, सुख, आनंद आणि समाधान मिळते हे दृश्यमानाचे तात्काळ फळ आहे आणि खाल्ल्याने वय, शक्ती, आरोग्य इत्यादी वाढ होते. अदृश्याचे हे दीर्घकालीन फळ आहे. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला भरपूर मिरच्या खाण्याची सवय असते. जेव्हा तो भरपूर मिरच्या असलेल्या गोष्टी खातात तेव्हा त्याला आनंदी वाटते आणि मिरच्याच्या तीक्ष्णपणामुळे तोंडात जळजळ होते आणि जिभेला पाणी येते. डोळ्यातून आणि नाकातून पाणी बाहेर पडते, डोक्यातून घाम येतो. हा दृष्टीचा तात्काळ परिणाम आहे. आणि वाईट आहारामुळे पोटात जळजळ, रोग, दुःख इत्यादी हे कालांतराच्या दृष्टीचे परिणाम आहेत. त्याचप्रमाणे दोन प्रकारच्या अदृश्य गोष्टी आहेत, लौकिक आणि पारलौकिक. जिवंतपणी फळ मिळावे या हेतूने यज्ञ, दान, तपश्चर्या, तीर्थयात्रा, उपवास, मंत्रजप इत्यादी शुभकर्मे नियमानुसार केली आणि त्यावर कोणतेही कठोर बंधन नाही. पुत्र, संपत्ती, कीर्ती, प्रतिष्ठा इत्यादी अनुकूलता प्राप्त करणे आणि रोग, दारिद्र्य इत्यादी प्रतिकूलतेपासून मुक्त होणे हा अदृश्याचा लौकिक परिणाम आहे. आणि मृत्यूनंतर मनुष्याला स्वर्ग इत्यादी प्राप्त होतो या अर्थाने यज्ञ, दान, तपश्चर्या इत्यादी योग्य कर्मकांड आणि श्रद्धेने भक्तिभावाने केले जाते. जर सत्कर्म केले तर मृत्यूनंतर स्वर्ग आणि इतर लोकाची प्राप्ती हे अरष्टकचे पारलौकिक फळ आहे. त्याचप्रमाणे दरोडा, चोरी, माणसाची हत्या इत्यादी अशुभ कृत्यांचे परिणाम येथे तुरुंगवास, दंड, फासावर लटकवले जात आहेत. हे अदृश्याचे लौकिक परिणाम आहे. गंभीर पापांमुळे मृत्यूनंतर नरकात जाणे आणि प्राणी आणि पक्षी, कीटक, पतंग इत्यादी बनणे हे अदृश्याचे पारलौकिक फळ आहे. चांगल्या आणि वाईट कर्मांच्या लौकिक आणि पारलौकिक परिणामांबद्दल आणखी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ती म्हणजे येथे तुरुंगवास, दंड, अपमान, धिक्कार इत्यादी पापांचे परिणाम इथेच भोगावे लागणार आहेत. पण गंभीर पापांमुळे मृत्यूनंतर नरकात जाणे आणि प्राणी आणि पक्षी, कीटक इत्यादी बनणे हे नंतर भोगावे लागणार आहे. परंतु एखाद्या व्यक्तीच्या पापांची व्याप्ती किती होती आणि ती किती प्रमाणात भोगली गेली, म्हणजेच त्या पापांचे परिणाम त्याने पूर्णतः भोगले की अपूर्ण, हे मनुष्याला पूर्ण व्याप्ती माहीत नाही, कारण मनुष्याला त्याचे कोणतेही मोजमाप नाही, पण देवाला याची पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे त्यांच्या नियमानुसार त्या पापांची फळे या जन्मी किंवा मृत्यूनंतर येथे किती भोगावी लागली असतील. त्यामुळे माझे पाप कमी होते पण मला जास्त शिक्षा भोगावी लागली किंवा मी पाप केले नसून मला शिक्षा झाली, अशी शंका माणसाच्या मनात नसावी. कारण हा सर्वज्ञ असा सर्वशक्तिमान ईश्वराचा नियम आहे की पापापेक्षा जास्त शिक्षा कोणालाही भोगावी लागत नाही आणि मिळालेली शिक्षा ही कोणत्या ना कोणत्या पापाचे फळ असते. ही चर्चा सोप्या शब्दात समजून घेण्यासाठी आपण एका कथेकडे वळूयात. कर्माचे फळ. एका गावात एक गृहस्थ राहत होते. त्यांच्या घरासमोर सोनाराचे घर होते. सोनाराकडे सोने येत राहिले आणि तो देत राहिला. अशा प्रकारे तो पैसे कमवत असे. एके दिवशी त्याने आणखी सोने जमा केले. हा प्रकार रात्री पहारा देत असलेल्या शिपायाला समजला. त्या रक्षकाने रात्री सोनाराची हत्या केली आणि सोन्याची पेटी घेऊन निघून जात होता. इतक्यात समोर राहणारे गृहस्थ उठले आणि लघुशंकेसाठी बाहेर आले. त्याने त्या पहारेकऱ्याला गडबडीत जाताना पाहून त्याला पकडले आणि म्हणाला, ही पेटी का घेऊन जातोस? तर शिपाई म्हणाला, तुम्ही गप्प बसा, आवाज करू नका. तुम्ही यातील थोडे घ्या आणि मी थोडे घेईन. गृहस्थ म्हणाले, मी ते कसे घेऊ? मी काही चोर आहे का? शिपाई म्हणाला, हे बघा, तुम्ही माझे म्हणणे समजून घ्या आणि मी सांगतोय ते मान्य करा, नाहीतर तुम्हाला त्रास होईल. पण त्या गृहस्थाला ते मान्य नव्हते. मग त्या सुरक्षा रक्षकाने पेटी खाली ठेवली आणि त्या गृहस्थाला पकडून जोरात शिट्टी वाजवली. शिट्टी ऐकताच त्या ठिकाणी पहारा देणारे शिपाई धावत आले. या गृहस्थाने घरातून एक पेटी आणली आहे आणि ती मी पकडली आहे असे त्याने सर्वांना सांगितले. तेव्हा शिपाई घरात शिरले आणि सोनार मृत अवस्थेत पडलेले पाहिले. त्यांनी त्या गृहस्थाला पकडून कायद्याच्या हवाली केले. न्यायाधीशांसमोर वादावादी झाली. तेव्हा त्या गृहस्थाने मी मारले नाही तर सुरक्षा रक्षकानेच मारले असे सांगितले. सर्व सैनिक आपापसात मिळालेले होते. ते म्हणाले की नाही, हा तो आहे ज्याने मारले. आम्ही स्वतः त्याला रात्री पकडले. पुढे खटला चालला आणि शेवटी त्या गृहस्थाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. फाशीचा आदेश होताच त्या गृहस्थाचे शब्द बाहेर पडले, बघा, सरासर अन्याय होत आहे. देवाच्या दरबारात न्याय नाही. मी खून केला नाही, मला शिक्षा झाली नाही पाहिजे. आणि ज्याने मारले त्याला कोणताही दोष न देता मोकळे सोडले गेले, त्याला दंडही नाही. हा अन्याय आहे. यामुळे न्यायमूर्तीच्या मनावर परिणाम झाला की तो खरोखरच खरे बोलत आहे का आणि याची काही प्रकारे चौकशी झाली पाहिजे, असा विचार करून न्यायाधीशांनी कट रचला. सकाळ होताच एक माणूस रडत आणि ओरडत येतो आणि म्हणतो, आमच्या भावाचा खून झाला आहे, सरकार याची चौकशी झाली पाहिजे. मग न्यायाधीशांनी त्याच सुरक्षा रक्षकाला आणि कैदी गृहस्थाला मृत व्यक्तीचा मृतदेह आणण्यासाठी पाठवले. दोघेही त्या ओरडत आलेल्या माणसासोबत मृतदेह पडलेल्या ठिकाणी गेले. कॉटवर मृतदेहावर एक कपडा टाकलेला होता, त्यावर रक्त पसरले होते. दोघेही कॉट उचलून आणू लागले. तेव्हा सोबतचा माणूस बातमी देण्याच्या बहाण्याने पुढे पळत सुटला. मग चालत असताना सुरक्षा रक्षक त्या गृहस्थाला म्हणाला, बघा, त्या दिवशी जर तुम्ही माझे म्हणणे ऐकले असते तर तुम्हाला सोने मिळाले असते आणि तुम्हाला फाशी झाली नसती. आता तुम्ही सत्याचा परिणाम पाहिला आहे का? कैदी असलेला गृहस्थ म्हणाला की मी माझे काम केवळ सत्यासाठी केले आहे. तू खून केलास आणि त्याची शिक्षा मला भोगावी लागली. देवाकडे न्याय नाही. मेल्यासारखा कॉटवर पडलेला माणूस त्या दोघांचे बोलणे ऐकत होता. कॉटवर पडलेल्या माणसाने दोघांचे संभाषण लिहून ठेवले की सुरक्षा रक्षक काय बोलला आणि कैदी असलेला गृहस्थ काय बोलला.
कॉट जेव्हा न्यायाधीशांसमोर आणला, त्याने रक्ताने माखलेले कापड काढले.
आणि उभा राहिला आणि सर्व प्रकार सांगितला. हे ऐकून न्यायाधीशांना खूप आश्चर्य वाटले. सुरक्षा रक्षक स्तब्ध झाला. त्याला पकडून तुरुंगात टाकण्यात आले. मात्र न्यायाधीशांचे समाधान झाले नाही. त्याने कैदी असलेल्या गृहस्थाला एकांतात बोलवून विचारले की मी तुला या प्रकरणात निर्दोष समजतो, पण खरे सांग, तू या जन्मात काही खून केला आहेस का? तेव्हा गृहस्थाने सांगितले की ही घटना फार पूर्वी घडली होती. एक दुष्ट माणूस माझ्या घरी गुपचूप माझ्या बायकोकडे यायचा. मी माझ्या पत्नीला आणि त्या माणसाला स्वतंत्रपणे खूप समजावले, पण त्याला हे ते मान्य नव्हते. एके रात्री तो घरी आला होता आणि अचानक मी पण घरी आलो. समोरील दृश्य पाहून मी खूप रागावलो होतो.
मी तलवारीने त्याचा गळा कापला आणि त्याचा मृतदेह घराच्या मागे नदीत फेकून दिला. या घटनेची माहिती कोणालाच कळली नाही. हे ऐकून न्यायाधीश म्हणाले, यावेळी तुला फाशी होणार आहे. मलाही वाटले की मी कधीही कोणाकडून लाच घेतली नाही, मी कधीच बैमानी केली नाही, मग माझ्या हाताने ह्याला फाशीचा आदेश कसा लिहिला? आता मात्र मी समाधानी आहे, परंतु त्यावेळेस केलेल्या पापाचे फळ तुम्हाला भोगावेच लागेल. सुरक्षा रक्षकाला वेगळी फाशी दिली गेली. त्या गृहस्थाने चोराला अटक करून आपले कर्तव्य पार पाडले होते. मग त्याला मिळालेली शिक्षा ही त्याच्या कर्तव्य बजावल्याचा परिणाम नाही, तर त्याने फार पूर्वी केलेल्या खुनाचा परिणाम आहे. कर्तव्याचे पालन केल्यामुळे त्याला त्या पापाचे फळ इथेच मिळाले आणि पुढील पारलौकिक जगात भयंकर शिक्षेपासून तो वाचला. कारण या जगात भोगलेल्या शिक्षेपासून थोड्याच वेळात मुक्ती मिळू शकते. अल्पावधीतच शुद्धी साधता येते, अन्यथा पुढच्या जगात फारच भयंकर शिक्षा भोगावी लागते. या कथेवरून हेच स्पष्ट होते की माणसाला त्याच्या पापांची फळे कधी भोगावी लागतील हे सांगता येत नाही. देवाचे विधान वेगळेच आहे. जोपर्यंत जुने पुण्य बलवान असते तोपर्यंत सर्वात वाईट पापे देखील त्वरित फळ देत नाहीत. जोपर्यंत जुने पुण्य संपत नाही तोपर्यंत त्या पापाची पाळी येत नाही. पापाचे फळ या जन्मात असो वा पुढील जन्मात भोगावेच लागते. भगवद्गीतेनुसार पापांपासून मुक्तीचा मार्ग. भगवद्गीतेमध्ये पाप आणि पुण्य या विषयावर अनेकदा चर्चा करण्यात आली आहे. गीतेनुसार पापांपासून मुक्ती मिळवण्याचा मार्ग पुढीलप्रमाणे आहे. कर्मयोग. भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की व्यक्तीने चांगले कर्म सोडू नये, तर ते निस्वार्थपणे करावे आणि तेही त्याच्या परिणामांची चिंता न करता केले पाहिजे. कर्मयोगी व्यक्ती आपली कृती भगवंताला समर्पित करते आणि परिणामांची चिंता करत नाही. अशा प्रकारे कर्मयोगी आपल्या कर्माची आसक्ती सोडून मुक्ती प्राप्त करून घेतो. भक्तियोग. भगवद्गीता भक्तियोगाद्वारे देवाप्रती प्रेम आणि भक्ती विकसित करण्याची प्रेरणा देखील देते. भक्तियोगी आपल्या मनाने, शब्दाने आणि कृतीने देवाची उपासना करतो आणि त्याच्याबद्दल त्याच्या मनात भक्तीची भावना असते. भक्तियोगाद्वारे व्यक्ती अंतःकरणातील दुःखापासून मुक्त होतो आणि भगवंताशी घनिष्ठ संबंध अनुभवतो. ज्ञानयोग. भगवद्गीतेतील ज्ञानयोगाने ज्ञानाचे महत्त्व स्पष्ट केले आहे. ज्ञानयोगी व्यक्तीला आत्म्याचे अस्तित्व समजते आणि खऱ्या ज्ञानाने भगवंताची प्राप्ती होते.
ज्ञानयोगी पापांपासून मुक्त होतो, कारण जेव्हा तो आत्मा शुद्ध आणि अपरिवर्तनीय आहे हे जाणतो तेव्हा त्याची सर्व पापे नष्ट होतात. भगवद्गीतेनुसार हे तीन योग म्हणजेच कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग एकमेकांसोबत मिळून व्यक्तीला आध्यात्मिक शुद्धी आणि मुक्ती प्राप्त करण्यास मदत करतात. आत्मविकास आणि धार्मिक प्रगतीसाठी भगवद्गीतेतील संदेशांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. सनातन धर्मात जसे प्रमुख संस्कार सांगण्यात आले आहेत, तसेच काही विशेष कर्म देखील सांगितली आहेत, ज्यांचे आपण नियमितपणे पालन केले पाहिजे. असे केल्याने केवळ आध्यात्मिक शांतीच मिळत नाही, तर मोक्षाची दारेही उघडतात. सनातन धर्माची मुख्य कर्म कोणती? धर्माचा प्रचार. ज्यांना जीवनात धर्माविषयी योग्य ज्ञान आहे त्यांनी नक्कीच इतर लोकांपर्यंत धर्माचा प्रचार करावा. वेद, उपनिषद आणि गीता यांच्या ज्ञानाचा प्रसार हा सर्वोत्तम मानला जातो. ज्ञानी असूनही धर्माचा प्रचार न करणाऱ्या व्यक्तीचे जीवन निरर्थक ठरते. त्यामुळे धर्मप्रसार हे प्रमुख कर्मामध्ये गणले गेले आहे. संध्यावंदन. संध्यावंदन ही देखील प्रमुख विधींमध्ये गणली गेली आहे. संधिकाळात जी पूजा केली जाते त्याला संध्यावंदन म्हणतात. ही वंदन आठ वेळा करावी असे मानले जाते. त्यातही पाच वेळा महत्त्वाच्या आहेत. यामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी केलेल्या उपासनेला सर्वाधिक महत्त्व देण्यात आले आहे. या काळात व्यक्तीने पूजा, ध्यान, भजन, कीर्तन, आरती इत्यादी उपवास आणि सण पाळणे. सर्व महिन्यांमध्ये श्रावण महिन्याला सर्वाधिक महत्त्व देण्यात आले आहे. याशिवाय प्रत्येक महिन्यात असलेल्या तिथींनाही विशेष महत्त्व आहे. या सर्वांमध्ये एकादशी, चतुर्दशी, चतुर्थी, पौर्णिमा आणि अमावस्या तिथी सर्वोत्तम मानली जाते. एकादशी किंवा चतुर्दशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. दान करणे. हिंदू धर्मात दानाचे विशेष महत्त्व आहे. जो व्यक्ती वेळोवेळी विशेष प्रसंगी किंवा या व्यतिरिक्त दान करतो त्याच्या खात्यात चांगली कर्म जमा होत राहतात. यामुळे त्यांना मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. व्यक्ती आपल्या क्षमतेनुसार दान करू शकतो असेही शास्त्रात नमूद आहे. जे काही आहे त्यातील काही अंश दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. सेवेची भावना असणे. अशी व्यक्ती जी आपल्या जीवनात आपल्या पालकांची, शिक्षकांची आणि वडीलधाऱ्यांची सेवा करतो आणि याशिवाय जो कोणी गरजू, असहाय्य स्त्री, साधू, डॉक्टर किंवा धर्मरक्षक यांची सेवा करतो किंवा मदत करतो तो पुण्यश्रेणीत गणला जातो. यासोबतच पशुपक्ष्यांच्या सेवेलाही विशेष महत्त्व देण्यात आले आहे. या सर्वांमध्ये गायीची सेवा केल्याने विशेष लाभ होतो.
गाईची सेवा केल्याने मोक्षाचे दरवाजे कायमचे उघडतात असे म्हणतात. यज्ञ करणे. शास्त्रांमध्ये पाच प्रमुख यज्ञ सांगितले आहेत, जे पुढील प्रमाणे आहेत. ब्रह्मयज्ञ, देवयज्ञ, पितृयज्ञ, वैश्वदेवयज्ञ आणि अतिथी यज्ञ. या यज्ञ केल्याने देवाचे ऋण, पितरांचे ऋण, प्रकृतीचे ऋण, माता आणि धर्माचे ऋण सर्व नाहीसे होते असा विश्वास आहे. अग्निदेवतेला साक्षी म्हणून अर्पण करणे अग्निहोत्र यज्ञाच्या श्रेणीत येते. असे केल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते. पश्चाताप करणे. एखादी व्यक्ती अज्ञानामुळे किंवा न कळत अनेक प्रकारच्या चुका किंवा पाप करते. अशा स्थितीत या सर्व पापांचे प्रायश्चित करण्याची पद्धतही शास्त्रात सांगितली आहे. वेळेवर आपल्या पापांसाठी पश्चाताप करणाऱ्या व्यक्तीला या पापांचे दुष्परिणाम जीवनात भोगावे लागत नाही. हिंदू धर्मात मुळात भगवान शिव आणि वरुणदेव यांच्याकडून पापांची क्षमा मागितली जाते, कारण क्षमा करण्याचा अधिकार फक्त त्यांनाच आहे. तीर्थक्षेत्रांची यात्रा. तीर्थक्षेत्रांची यात्रा सनातन धर्मातही विशेष महत्त्व आहे. चार धाम, द्वादश ज्योतिर्लिंग, शक्तिपीठ, अयोध्या, मथुरा, काशी, उज्जैन ही सर्व धार्मिक स्थळे सर्वोच्च तीर्थक्षेत्रांमध्ये गणली जातात. जीवनात या तीर्थक्षेत्रांची यात्रा करणाऱ्या व्यक्तीला देवी देवतांचे विशेष आशीर्वाद मिळतात. वर नमूद केलेली सर्व कर्मे माणसाच्या जीवनात अनेक बदल घडवून आणतात आणि त्या कर्माचे पालन केल्याने मनुष्य मोक्ष प्राप्त करतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.